मकर संक्रांतीचा सण काही दिवसांवर आला आहे आणि अमरावतीचा ऐतिहासिक साबणपुरा परिसर पतंग आणि दोरीच्या खरेदी विक्रीने गजबजलेला आहे. यासोबतच पतंग बाजार निवडणूक चिन्हांनी सजला आहे. महानगरपालिका निवडणुकीच्या वेळी राजकीय पक्षांच्या चिन्हांनी सजवलेले पतंग आकाशात उडतात तेव्हा असे वाटेल की राजकारणही आकाशात खेळत आहे. अमरावतीची ही पतंग संस्कृती गेल्या 3 पिढ्यांप्रमाणे उत्साहाने आणि परंपरेने सुरू आहे. असंख्य आर्थिक संकटे आणि काळातील बदल सहन करूनही जमील भाईंनी कधीही त्यांच्या पतंगांची गुणवत्ता आणि कौटुंबिक वारसा तुटू दिला नाही. सुरक्षिततेला प्राधान्य देणारे पतंग हे त्यांच्या यशाचे रहस्य आहे. त्यांच्या मते मुले स्वतः मांजा बनवण्यात आणि पतंग डिझाईन करण्यात तासनतास घालवत असत. गेल्या 60 वर्षांपासून या संस्कृतीत सातत्याने आदराने घेतले जाणारे एक नाव म्हणजे जमील पतंगवाले किंवा जमील भाई. 1965मध्ये सुरू झालेला हा व्यवसाय आजही तितकाच मजबूत आहे. निवडणुकीच्या अनुषंगाने जमीलभाई यांनी मतदान करा असा मजकूर असलेली पतंग तयार केली आहे. ती पतंग सध्या आकर्षण ठरत आहे.
अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी अजिंक्य भारत न्यूजच्या पेजला फॉलो करा आणि सबस्क्राईब करा. Thank you for watching.